मुंबई गोवा महामार्गापासून दुरशेत गावाकडे जाणाऱ्या हक्काच्या स्थितीतील रस्त्यासाठी आणि यासह इतर मागण्यांसाठी आज पेण तालुक्यातील दुरशेत गावातील ग्रामस्थांनी जलसमाधी आंदोलन केले. या आंदोलनात दुरशेत गावातील शेकडोच्या संख्येने महिला, पुरुष, शाळेतील विद्यार्थी व ज्येष्ठ मंडळी सहभागी झाली होती. ग्रामस्थांनी नदीपात्रात उतरून जल आंदोलन केले. यावेळी पेण प्रांताधिकारी प्रवीण पवार यांनी आंदोलनाला भेट देऊन आंदोलकांशी चर्चा केली आणि त्यांच्या मागण्यांबाबत येत्या 22 तारखेला मंगळवारी बैठक घेऊन चर्चेतून मार्ग काढण्यात येईल असे सांगितले. या आंदोलनाला विविध सामाजिक संघटनांसह राजकीय पक्षांनी पाठिंबा दर्शवला. यामध्ये सामाजिक कार्यकर्ते उदय गावंड, मिलिंद गावंड, अजय भोईर, सूरज भोईर, नितेश डंगर, वैशाली पाटील, प्रसाद भोईर, संदीप ठाकूर आणि शेकडो ग्रामस्थ, महिला, विद्यार्थी, युवक, युवती मोठ्या संख्येने उपस्थित होती. दुरशेत गावाच्या वरील बाजूस असलेल्या अनेक दगड खाणींच्या दररोज चालणाऱ्या 300 ते 350 ओव्हरलोड गाड्यांमुळे खराब झालेला रस्ता, गौण खनिज प्लांटमुळे ऐतिहासिक किल्ल्याला उद्भवणारा धोका, भरण्यात येत असणारी तुरळक रॉयल्टी आदी महत्त्वाच्या मार्गदर्शनासंदर्भात मागील 17 जून रोजी याच ग्रामस्थांनी आंदोलन पुकारले होते. त्यावेळी जी आश्वासने दिली होती त्यातील पूर्तता न झाल्याने अखेर आज या ग्रामस्थांना आपला लढा तीव्र करून जलसमाधी आंदोलन करण्यास भाग पडले. सदर आंदोलनकर्त्यांनी काही तास वाट पाहिल्यानंतर देखील प्रशासनाला जाग येत नसल्याने असह्य होऊन नदीपात्रात उड्या मारल्या. त्यानंतर बऱ्याच वेळाने पेणचे प्रांताधिकारी प्रवीण पवार यांनी आंदोलन ठिकाणी येऊन सविस्तर चर्चा करून विषय समजून घेतला आणि ज्या आंदोलनकर्त्यांना मागण्या आहेत त्यावर येत्या मंगळवारी म्हणजेच 22 जुलै रोजी प्रांताधिकारी कार्यालयात बैठक लावण्याचे आश्वासन दिल्यानंतर सदर आंदोलन स्थगित करण्यात आले.
आम्ही 17 जूनला जो आंदोलन केला होता त्यामध्ये आमच्या स्पष्ट मागण्या होता की रस्ता भयमुक्त व्हावा. पण तहसीलदारांच्या आदेशानंतर आम्ही आमचं आंदोलन मागं घेतलं, पण त्या आंदोलनानंतर एक महिना झाला तरीसुद्धा त्या मागण्यांची म्हणजे त्यांनी दिलेल्या आदेशाची अंमलबजावणी अजून झालेली नाही. मग त्यासाठी म्हणजे प्रशासन वाट बघतंय का की दुरशेत गावावरती दरड पडावी आणि दुरशेतचं मालिन गाव व्हावं किंवा नदीच्या पात्रात बाजूला भर टाकण्याचा प्रकार केला जातो. म्हणजे आधीच आमचा दुरशेत गाव जो आहे तो पूरग्रस्त गाव आहे, म्हणजे पुन्हा तुम्ही बाजूच्या नदीच्या पात्रात भर टाकून तुम्ही पूरग्रस्त करून पुन्हा बुडून मारण्याचा प्रयत्न करताय का आम्हाला? तर मग तुम्ही जर आम्हाला मारणार असाल तर मग गावकऱ्यांनी ठरवलं की तुम्ही कशाला मारताय, मग ह्यासाठी आम्ही जलसमाधी घेऊन आम्ही स्वतःहून मरतोय आणि त्यासाठी आजचं आंदोलन आहे. म्हणजे प्रशासन याची खबरदारी घेत नाहीये. खरं तर जर आम्ही विचार केला तर बाजूला जगाच्या पाठीवरती युनेस्को आपल्या गडकिल्ल्यांची दखल घेते, पण इथल्या स्थानिक गडकिल्ल्यांची दखल आपल्या प्रशासनाला नाही आहे. कारण बाजूला जिथं सांकशी किल्ला आहे त्या सांकशी किल्ल्याच्या बाजूला हे उत्खनन चालतं, पण ह्याची कोणीही दखल घेत नाही. आणि प्रशासनाचं म्हणणे आहे की आम्ही हे चढणारे अवजड जे काही डंपर आहेत ते आम्ही बंद करू शकत नाही. त्याचं कारण ते म्हणताना त्यांनी सांगितलं की आम्ही रॉयल्टी भरतोय, म्हणजे जे व्यावसायिक आहेत ते रॉयल्टी भरतायत. पण मला सांगायचं आहे, समोरची माणसं रॉयल्टी भरतायत म्हणून तुम्ही गावकऱ्यांच्या जीवाशी खेळणार आहात का? आणि हा प्रकार किती दिवस चालेल? म्हणून आज हे जलसमाधी आंदोलन आहे. प्रशासनानं याची दखल घ्यावी आणि दुरशेतकरांचा भयमुक्त रस्ता मोकळा करून द्यावा, ही आज या आंदोलनाच्या मागचा खूप मोठा उद्देश आहे.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.